या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
ऑपरेशन पहाट उपक्रमांतर्गत सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं पारधी समाजाच्या बांधवांसोबत दिवाळी सण साजरा. अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन पहाट उपक्रमांतर्गत वंचितांसोबत दिवाळी या अभिनव उपक्रमांतर्गत सोलापूर जिल्ह्यातील पारधी समाजातील कुटुंबातील बांधवांसोबत दिवाळी सणानिमित्त सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या रानमसले इथं पारधी समाजातील छत्तीस कुटुंबांसोबत दीपावली सण उत्साहात साजरा करण्यात आला. या उपक्रमाचा एक भाग म्हणून समाजातील कुटुंबियांना, बांधवांना दीपावली निमित्त फराळ आणि संसार उपयोगी साहित्याचं किट वाटप करण्यात आलं. याशिवाय आणखी मौजे संगदरी, दोड्डी, दामलेवस्ती, बीबीदारफळ, एकरूख व पडसाळी या गावाच्या ठिकाणातील पारधी समाजातील बांधवांना दीपावली निमित्त फराळ आणि संसारोपयोगी साहित्यांचं किट वाटप करण्यात आलं. सदरवेळी पारधी समाजातील बांधवांनी कृतज्ञता आणि आनंद व्यक्त करून पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर यावर्षी आमची अनोळखी दिवाळी साजरी झाली अशी भावना व्यक्त केली. मौजे रानमसले इथं राम काळे, अध्यक्ष, आदिवासी पारधी समाज यांच्या हस्ते सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे यांना वृक्षभेट देऊन सत्कार करण्यात आला. राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक यांनी रानमसले इथं कार्यक्रमाकरता उपस्थित असलेल्या पारधी समाजातील महिला, पुरुष व तरुणांना मार्गदर्शन करून एकात्मिक प्रकल्प विकास आणि पारधी समाजासाठी उपलब्ध असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. सुशिक्षित तरुणांना शिक्षणानुसार रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या कार्यालयाच्या स्तरावरून प्रयत्न सुरू असल्याचं सांगितलं. महिलांसाठी शिलाई मशीन, पापड बनवण्याची मशीन आणि पिठाची गिरणी यासारख्या सुविधा अनुदानावर उपलब्ध करून देण्याचं नियोजन असून सर्वांनी या योजनाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. सदर कार्यक्रमास मौजे पडसाळी, बीबीदारफळ या गावातील पारधी समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमास राहुल देशपांडे, पोलीस निरीक्षक तालुका पोलीस ठाणे, पोलीस हवालदार पंकज महेंद्रकर, पोलीस नाईक अनंत चमके, श्याम काळे, अध्यक्ष आदिवासी पारधी संघटना मौजे रानमसले, गावचे सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, पारधी समाजाचे पन्नास ते साठ बांधव उपस्थित होते.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.